नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समित्यांमधून कांदा भाव हे स्थिर असल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांदा भाव हे स्थिर आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच अठरा ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा, आवक आलेले आठ हजार सातशे एकतीस क्विंटलची, किमान आहे एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सातशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार आठशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे राहता, आवक आलेले दोन हजार तीनशे ऐंशी क्विंटलची, किमान दर आहे एक हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार दोनशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव, आवक आलेले दोन हजार दोनशे बासष्ट क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार दोनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार शंभर रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.